नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
धम्मसंवादिनी चकारा अड्याळच्या वतीनं धम्मसंस्कार परिचर्चा स्नेहमेळावा कार्यक्रमाचं आठवण लॉन्स अड्याळ येथे नुकतेच आयोजन करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रमाचं आयोजन भगवान सुखदेवे यांच्या तीन मुली जयावर्धिनी घरडे, सुमेधा उके, अंजिता मेश्राम यांनी केलं होतं. एक म्हण अशी आहे की मुलांपेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी, ही म्हण प्रत्यक्ष कार्यक्रमाप्रसंगी पाहायला मिळाली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी व्यंकटराव बोरकर, नागपूर सेवानिवृत्त बँक अधिकारी आणि धम्म चळवळीतील सक्रिय कार्यकर्ते उपस्थित होते. मुख्य अतिथी म्हणून सत्कारमूर्ती माजी मुख्याध्यापक, साहित्यिक, लेखक भगवान सुखदेव तर प्रमुख अतिथी म्हणून सत्यवान आजबले उपस्थित होते. प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत महाकारुणी तथागत गौतम बुद्ध आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला अभिवादन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी वक्त्यांनी आपले मनोगत व्यक्त केलं. त्याचप्रमाणे संगीतमय गीतसुद्धा सादर केले. वडिलांच्या पंच्याहत्तराव्या अमृतमहोत्सवी वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांच्या तीन मुलींनी आठवण लॉन्स अड्याळ येथे भरगच्च असा कार्यक्रम आयोजित केला होता. भगवान सुखदेवे यांनी तेरा पुस्तकं लिहिली असून त्यांचे प्रकाशनही करण्यात आलं आहे. दोन पुस्तकं प्रकाशनाच्या वाटेवर आहेत. भगवान सुखदेवे हे सामाजिक चळवळीत अग्रेसर असून बहुजन महापुरुषांचे विचार समाजात रुजवण्याचं कार्य करतात. त्याचप्रमाणे बुद्ध धर्माला प्रगती आणि यशाच्या शिखराकडे कसे नेता येईल याचं सुद्धा समाजाला मार्गदर्शन करत असतात. त्यांचं कार्य समाजासाठी मौलिक असं आहे. झोपेचे सोंग घेतलेल्या लोकांना जागृत करण्याचं काम त्यांच्या हातून होत असून शरीरात रक्ताचा थेंब असेपर्यंत समाजकार्य करण्याचा त्यांनी विडा उचललेला आहे. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर सुरेश खोब्रागडे, साहित्यिक, लेखक यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता डॉक्टर सिद्धार्थ रंगारी, वीणा रंगारी, पूर्वस्या सुखदेवे, मंथन सुखदेवे, प्राध्यापक रवींद्र सुखदेवे, मनोज घरडे, रजनी सुखदेवे, मंजुषा सुखदेवे, जयवर्धिनी घरडे, सुविधा ओके, अंजिता मेश्राम, भाऊराव हुमणे, प्रेमसागर राज गजभिये, कल्पना जांभूळकर, भाऊराव बोरकर, समाधान तिरपुडे आदींनी सहकार्य केलं. या कार्यक्रमासाठी भगवान सुखदेवे यांचे हितचिंतक उपस्थित होते. या कार्यक्रमात स्वरुंची भोजनाचं आयोजन सुद्धा करण्यात आलं होतं.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.